सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16मधील स्वच्छता व्यवस्थेतील गंभीर त्रुटी उघडकीस आल्या असून नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी याबाबत महापालिका आयुक्ताकडे सविस्तर निवेदन सादर करत तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. नागरिकांकडून सातत्याने अस्वच्छतेच्या तक्रारी येत असल्याने ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी सकाळी 6 वाजता स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हजेरी ठिकाणी अचानक पाहणी केली. प्रभाग क्रमांक 16मध्ये 2 हजेरी केंद्रे असून हिराबाग कॉर्नर येथे केवळ एकच कर्मचारी तर चोपडे हॉस्पिटलच्या पिछाडीस असलेल्या केंद्रावर फक्त 7 कर्मचारी 6:30 वाजेपर्यंत हजर होते. प्रत्यक्षात या प्रभागात 50हून अधिक स्वच्छता कर्मचारी कार्यरत आहेत. पाहणीवेळी स्वच्छता निरीक्षक अनुपस्थित असून 2 मुकादमापैकी फक्त प्रवीण चव्हाण उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 16 हा शहरातील मध्यवर्ती प्रभाग असून येथे 40हून अधिक गल्ल्या, मुख्य रस्ते, फुटपाथ, चौक, बाजारपेठा, मच्छी व मटन मार्केट, शासकीय कार्यालये, शाळा, कॉलेज, MSCB कार्यालय, उद्याने अशा अनेक वर्दळीच्या ठिकाणांचा समावेश आहे. त्यामुळे स्वच्छतेकडे दुर्लक्ष होणे ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे ॲडव्होकेट शिंदे यांनी नमूद केले. या संदर्भात आयुक्तांना दिलेल्या निवेदनात स्वच्छता कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्यांची हजेरी व्यवस्थित होण्यासाठी बायोमेट्रिक फेस रीडिंग व मोबाईल ट्रॅकिंगसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात यावा, अनुपस्थित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात यावी, तसेच महापालिकेकडून दिलेल्या मास्क, हँडग्लोव्स, जॅकेट, गमबूट आदी साधनांचा नियमित वापर बंधनकारक करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच स्वच्छता कर्मचाऱ्यांचे नागरिकांशी वर्तणूक सुधारण्याची गरज असून याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्याचेही नमूद करण्यात आले. प्रभागाचे भागामध्ये विभाजन करून प्रत्येक भागासाठी ठराविक कर्मचारी नेमावेत. संपूर्ण प्रभागाची स्वच्छता, कचरा उठाव, गटार काढणे, दूर फवारणी, औषध फवारणी, धोकादायक फांद्या उतरवणे, तणनाशक मारणे आदी कामे नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात यावी. संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रातील स्वच्छता विभागाची तातडीची बैठक घेऊन अधिकाऱ्यांना व सफाई कामगारांना स्पष्ट सूचना द्याव्यात. सदरची परिस्थिती व स्वच्छता विभागाचा कारभार हा फक्त या प्रभागातच नसून सर्वच प्रभागामध्ये आहे अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. प्रभागाच्या स्वच्छतेबाबत कोणतीही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही असा ठाम इशारा नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी दिला आहे.
मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 16 मधून मी नगरसेविका म्हणून निवडून आलेली असता आपल्या प्रभागाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आज जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या हजेरी नोंदणीचं जे केंद्र आहे त्या केंद्राला मी आज भेट दिली. आपल्या प्रभागामध्ये 2 ठिकाणी याची नोंदणी होते, हिराबाग कॉर्नर आणि त्याचप्रमाणे संजोग कॉलनीच्या जवळील या दुसऱ्या भागामध्ये नोंदणी होते. सर्वप्रथम हिराबाग कॉर्नरमध्ये गेले असता त्या ठिकाणी एक कर्मचारी उपस्थित होता. त्याची ड्युटी ही 6 ते 2 या वेळेमध्ये असते, परंतु त्या ठिकाणी फक्त एक कर्मचारी हजेरीला होता, इतर कोणीही कर्मचारी त्या ठिकाणी नव्हते. दुसऱ्या केंद्रावर मी या ठिकाणी आलेली आहे, मुकादम चव्हाण या ठिकाणी होते. तर इथंसुद्धा 26 जे परमनंट कर्मचारी आहेत, जवळपास 6-7 हे मानधन कर्मचारी आहेत आणि बदली कर्मचारी आहेत. तर या ठिकाणी सुद्धा बरोबर 6:15 वाजून मी इथं उपस्थित होते. तर या ठिकाणी फक्त 7 कामगार उपस्थित होते. या प्रकारची हलगर्जी जर आपल्या प्रभागाच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल तर आपल्याला स्वच्छतेचा आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आज अचानक मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. खरं म्हणजे या प्रभागाची स्वच्छता होत असताना हा प्रभाग क्रमांक 16 हा महत्त्वाचा आणि मध्यवर्तीचा प्रभाग आहे, ज्यामध्ये आपल्या रस्त्यांच्या बरोबरच अनेक फुटपाथ आहेत, चौक आहेत, त्याचबरोबर उद्यानं आहेत, फिश मार्केट आहे आणि 2 बाजारपेठा या ठिकाणी भरतात. तर इथं स्वच्छता होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे कामाची विभागणी करून त्या त्या भागातील लोक कर्मचाऱ्यांना एक एक भाग देणं गरजेचं आहे. तसंच काम होतं की नाही याची पाहणी व्यवस्थित झाली पाहिजेत. याबाबतची कार्यप्रणाली महापालिकेनं आखली पाहिजेत. आज आपण बघतो की या कर्मचाऱ्यांच्यासाठी अनेक वेळेला महापालिकेमध्ये त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी मागणी केली होती की त्यांना व्यवस्थित हेल्मेट, मास्क, ग्लोव्ज आणि गमबूट या सर्व गोष्टीचा पुरवठा झाला पाहिजे. आणि आज मला ते दिलेलं दिसतंय की साहित्य या ठिकाणी आलेलं आहे, लोक या कर्मचाऱ्यांना साहित्य पुरवलेलं आहे, परंतु त्याचा वापर होत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांनी याचा वापर केला पाहिजे. आपल्या ठिकाणचे असलेले जे रस्ते आहेत, जे चौक आहेत ते स्वच्छ झाले पाहिजेत. गटारी ज्या आहेत त्या वाहत्या झाल्या पाहिजेत. कुठलीही तक्रार आली तर ती तक्रार महापालिकेकडं वर्ग करून त्याच्यावर अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत, जे म्हणजे स्वच्छता निरीक्षक आहेत, ते उपस्थित या ठिकाणी दिसत नाहीत. दुसऱ्याकडचे मुकादम दिसत नाहीत, फक्त एक मुकादम या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या प्रकारची हलगर्जी यापुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये खपवून घेणार नाही. आयुक्तांनी याबद्दल कडक कारवाई केली पाहिजे. स्वच्छ कर्मचारी यांच्या दृष्टिकोनातून देखील तितकीच मदत ही महापालिकेच्या प्रशासनाला झाली पाहिजेत आणि त्याचप्रमाणे समाजातील नागरिकांनी सुद्धा त्यांना त्याच पद्धतीचं सहकार्य देखील केलं पाहिजे. आज कर्मचारी आणि नागरिक यांच्या सहकार्यानं या भागाची स्वच्छता राखू शकते, परंतु कार्यप्रणाली ही व्यवस्थित असेल तरच हे शक्य आहे. आणि या बाबतीमध्ये आयुक्तांनी लक्ष घालून येणाऱ्या काळामध्ये याची अंमलबजावणी करावी. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं या प्रभागामध्ये आता कामकाज चाललंय त्याच पद्धतीनं अनेक प्रभागामध्ये अशाच पद्धतीचं कामकाज चालू आहे, याकडे लक्ष वेधणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याकडे पूर्णपणे लक्ष देऊन त्यांची कार्यप्रणाली व्यवस्थित होण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.